sharad mohol खून प्रकरणातील संशयित Mastermind Ganesh Marne फरार असून गुन्हे शाखेच्या पथकाकडून त्याचा कसून शोध घेण्यात येतोय. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपींविरुद्ध संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई होण्याची शक्यता असून त्या दृष्टीने पोलिसांनी कायदेशीर तयारी सुरू केलेली आहे. sahil urf munna polekar आणि त्याच्या साथीदारांनी कोथरूड परिसरात 5 जानेवारीला शरद मोहोळचा गोळ्या झाडून खून केला होता. या प्रकरणी गुन्हे शाखेनं आतापर्यंत vitthal shelar आणि रामदास उर्फ वाघ्या मारणे यांच्यासह 15 जणांना अटक केलेली आहे. याशिवाय आणखी 9 जणांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी करण्यात येते. शेलार आणि ganesh marne यांनी मोहोळच्या खुनाचा कट रचला. मोहोळचा खून होण्यापूर्वी एक महिना अगोदर शेलार आणि ganesh marne यांची बैठक झाली होती. ही बाब पोलीस तपासात समोर आली आहे. शेलार याच्या विरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न आणि खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. मुळशी तालुक्यातील आंबेगाव उरवाडे गावातील रामदास उर्फ वाघ्या मारणे हा ganesh marne टोळीत पूर्वीपासून सक्रिय आहे. वाघ्या मारणे विरुद्ध यापूर्वी दरोड्याचा प्रयत्न, खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. एप्रिल 2011मध्ये पुणे बेंगळुरू महामार्गावरील एका पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असलेल्या 8 जणांना खंडणी विरोधी पथकानं अटक केली होती. त्यांच्याकडून पिस्तूल, 3 जिवंत काडतुसं, कोयता, सुरा, तलवार अशी घातक शस्त्र जप्त केली होती. त्या आरोपींमध्ये वाघ्या मारणेचा सहभाग होता. तसंच डिसेंबर 2013मध्ये ganesh marne टोळीतील 2 सराईत गुन्हेगारांना गुन्हे शाखेच्या दरोडा प्रतिबंधक पथकानं अटक केली होती. त्यावेळी त्याच्याविरुद्ध मोका कायद्यान्वये कारवाई करण्यात आली होती. मात्र आता शरद मोहोळ खून प्रकरणी Mastermind ganesh marne कुठं आहे याचा पोलीस कसून शोध घेत आहेत.